तर आज आपण एक कच्चा बटाटा वापरून अगदी झटपट तयार होणारा उपवासाचा मस्त असा खमंग पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा घेतलेला आहे. पिलरच्या मदतीने बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची. तर बटाट्याची साल काढून झाली की मग आपल्याला किसणीने बटाटा किसून घ्यायचा आहे. तर किसणीची जी छोट्या आकाराची छिद्र असतात त्यानेच आपल्याला बटाटा बारीक असा छान किसून घ्यायचा आहे. बटाटा किसून झाला की मग आपल्याला यामध्ये घालायचं आहे तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. आता शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालत असताना अगदी बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट आपल्याला यामध्ये न घालता थोडंसं जाडसर वाटलेलं आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट यामध्ये घातल्यानंतर एक चमचाभर हिरव्या मिरचीची पेस्ट आणि थोडंसं लाल तिखट, चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा जिरं घालायचं. आता जर का तुम्ही उपवासाला कोथिंबीर आणि जिरं खात नसाल तर नाही घातलं तरी सुद्धा चालेल. आता याला छान असं बाइंडिंग यावं, हे मिळून यावं याकरता मी यामध्ये घातलेलं आहे एक वाटी वरईचं पीठ. तर वरई मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरवर फिरून बारीक वाटून घेतली आणि याचं पीठ तयार करून घेतलं. आता हा पदार्थ खायला मस्त खमंग लागावा याकरता दोन चमचे दही सुद्धा मी यामध्ये घातलेलं आहे. सगळं व्यवस्थित छान असं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचं आपल्याला थोडंसं सैलसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने मोजून इथे मी वरईचं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने मोजून इथे सव्वा वाटी इतकं पाणी यामध्ये घातलेलं आहे. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हे असं दाटसर असं या ठिकाणी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही किंवा घट्टसर सुद्धा हे बॅटर आपल्याला करायचं नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इतपत आपल्याला हे घट्टसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं हे बॅटर तयार करायचं म्हणजे मग आपला पदार्थ छान जाळीदार होतो. आता लगेचच आपण हा बनवायला घेऊ. तर त्यासाठी मध्यम गॅसवरती पॅन गरम करून घेतलं, मग यामध्ये एक चमचाभर तूप घालून व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बॅटर घालणार आहोत. तर प्रत्येक वेळेला बॅटर यामध्ये घालताना चमच्याने किंवा पळीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मगच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर हे बघा, साधारण एक ते सव्वा पळी इतकं बॅटर मी यामध्ये घातलेलं आहे. हे आपण खूप जास्त जाड करणार नाही किंवा खूप जास्त पातळ सुद्धा नाही, कारण जर का तुम्ही याला खूप जास्त जाड कराल तर ते व्यवस्थित शिजलं जाणार नाही आणि पातळ जर बनवायला जाल तर ते पलटी करताना व्यवस्थित पलटी करता येणार नाही, त्याचबरोबर ते तुटलं सुद्धा जाईल. त्यामुळे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने याला बनवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून मध्यम गॅसवरती एक ते दीड मिनिटासाठी याला छान वाफवून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता दीड मिनिटं याला वाफवून घेतल्यानंतर याची वरची बाजू छान कोरडी झालेली आहे. आता यावरती सुद्धा आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. तर आता याच्या कडा बघा मोकळ्या झालेल्या आहेत. याच्या कडा मोकळ्या झाल्या की मग आपल्याला वरची बाजू भाजण्याकरता याला पलटवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मस्त असं हे खरपूस भाजलं गेलेलं आहे आणि छान जाळीदार सुद्धा दिसतंय. तर याला तुम्ही उपवासाचं घावण म्हणू शकता किंवा धिरडं सुद्धा म्हणू शकता. बनवायला सोपं आहे, खायला सुद्धा मस्त खमंग लागतं. याला आहे ना आपल्याला दोन्ही बाजूंनी मध्यम गॅसवरती छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूंनी चांगलं भाजलं गेलं की मग आपण याला बाजूला काढून घेणार आहोत. शिल्लक राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा आपण अशाच पद्धतीने धिरडे तयार करून घेणार आहोत. तर हे उपवासाचे धिरडे बनवायला अतिशय सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात आणि गरमागरम हे धिरडे खायला मस्त खमंग लागतात, कुरकुरीत लागतात. याला तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत खायला सुद्धा हे खूप छान लागतात, मस्त खमंग लागतात, कुरकुरीत होतात. तर तुम्ही सुद्धा हे उपवासाचे धिरडे नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.